बदलापूर शहरात उद्भवलेल्या पूर परिस्थितीची खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी पाहणी केली. बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड, अभियंते विजय पाटील यांच्यासह शहराध्यक्ष शैलेश वडनेरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि पालिकेच्या अधिकाऱ्यांनी पाहणी केली. बदलापूरच्या सोनिवली, रमेशवाडी, हेंद्रेपाडा आणि BSUP इमारतीत स्थलांतर केलेल्या नागरिकांशी बाळ्यामामांनी संवाद साधला. शासकीय स्तरावर पाठपुरावा करून ब्ल्यू लाईन, रेड लाईन काढण्यासाठी आणि नदीचं खोलीकरण, रुंदीकरण करण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याची माहिती सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी दिली. यावेळी पालिकेचे अधिकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी तसोबतच शिवसेना आणि काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
तर त्याच्यामुळे तो सतत गाळ साचून नदीची एकदा उंची वाढली तर मग अशा प्रकारचे प्रॉब्लेम होतात. दुसरी गोष्ट अशी आहे, नदी असेल, खाडी असेल तर जनरली त्याच्या बाजूला संरक्षक भिंतही असेल, पण बदलापुरात मला कुठेही अशा प्रकारची संरक्षक भिंत दिसत नाही. आणि संरक्षक भिंतीसाठी MMRDA सुद्धा पैसे देतो, हे काय देत नाही अशातला भाग नाही, तर तीही गोष्ट शक्य आहे. आणि बघा, जेव्हा नैसर्गिक आपत्ती प्रत्येक वर्षी येतो, हे 20 वर्षापूर्वीचं काम आहे. 20 वर्षापूर्वी नदीची खोली खूप खाली असते आणि ते 20 वर्षाचा गाळ पकडला तर ती प्रश्नच येत नाही. अशा प्रकारचे प्रॉब्लेम होत असतील, परंतु हे शासनाच्या लक्षात आणायला लागेल. आणि हेही लक्षात ठेवा, शासन आपल्यासाठी आहे. आपण म्हणजे शासन आहोत, आपण शासन बनवतो, आपण हे सरकार अस्तित्वात आणतो. त्याच्यामुळं आपल्या सुविधासाठीच या सगळ्या यंत्रणा आहेत. फक्त याच्यात जे काय प्रयत्न कमी पडले असतील ते प्रयत्न मी नक्की करेन. मला वाटत नाही की ही अशक्य गोष्ट आहे, शक्य गोष्ट आहे. म्हणून मी त्यांना देखील विनंती केली की तुम्ही सीओ साहेबांना देखील पत्र द्या, मला देखील पत्र द्या. <clears throat> UD डिपार्टमेंटचे सीओ साहेब बोलतील, मी सुद्धा बोलेन नक्की काय अडचण आहे. पण ठीक आहे, ज्या काय लाईन असेल तो भाग एक वेगळा आहे. आणि येताना मी रस्ता देखील पाहिला, खूप अरुंद रस्ता आहे, पण दुसरी गाडी तिकडनं पास होऊ शकत नाही. <clears throat> तर आजूबाजूचे जे जमीन मालक असतील त्यांनाही आपण विनंती करू रस्त्यासाठी. आणि एक प्रस्तावित इकडं नगरपालिका देखील आहे आणि MMRDA देखील आहे. तर नगरपालिका किंवा MMRDA याच्या माध्यमातून तो रस्ता रुंदीकरण कशा प्रकारे करता येईल, तर एकदा रस्ता रुंदीकरण झाला तर हे होते. आणि तुम्ही बघता तर असं ही ब्लू लाईन, रेड लाईन हे हा मुंबईला ठाण्याला प्रकार आहे का? नाही प्रकार आहे. मग तो बदलापूर काय हे तो स्पेशल आहे का एवढं? असं काय नाही. हे सगळे प्रकार शिथिल होतात. फक्त एवढंच आहे, आपण सगळे मिळून तुमच्या सगळ्यांच्या सहकार्य, बघा मी एकटा देखील करू शकत नाही, शिवसाहेब देखील एकटे करू शकत नाही, आपण सगळे एकत्र झालो तर ह्या गोष्टी आपण करू शकतो.